आवाज बसकला काय आवाज
लोक बसेल आहेत का ब- उभे आहेत?
बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, साधारणतः एक दीड महिन्यापूर्वी आपले सर्व नेते मला भेटलेले आहेत आणि काल सुद्धा माझी भेट झाली. त्यांनी मला प्रेमाने विनंती केली की उद्धवजी, तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. आणि मी त्यांना एकच सांगितलं की मी नक्की येईन, पण मी आलो तर मी खोटं बोलणार नाही. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, अडीच वर्ष आपलं सरकार होतं आणि अनेक दिवशी, अनेक दिवस, अनेक वर्ष त्याही वेळेला एक विषय नुसता चर्चेला यायचा, तो म्हणजे पाच दिवसाचा आठवडा. तो निर्णय आपल्या सरकारने घेतला, मुख्यमंत्री म्हणून मी घेतला. दुर्दैवाने त्याच्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये काय काय घडलं आपल्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा ही जुनी पेन्शन योजना
मागच्या बोटला घे.
लागू करता येते की नाही याच्या चर्चेला सुरुवात झाली होती आणि गद्दारांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं.
मी का म्हटलं फोटो पाठवा
जर मी मुख्यमंत्री असतो तर आजचा हा तुम्हाला मोर्चा काढावा लागला नसता, कारण शेवटी सरकार म्हणून आमचे चेहरे असतात. सरकार घोषणा जाहीर करते, पण कागदावरच्या घोषणा जमिनीवरती आणण्याचं काम तुम्ही करत असता. आणि एवढ्या या महत्वाच्या घटकाला जर स्वतःच्या न्याय मागणीसाठी आक्रोश करावा लागत असेल आणि गद्दारी करून स्थापन झालेलं सरकार त्याच्याकडे टाळाटोळा करत असेल तर मग नुसतं पेन्शन नाही, त्याला टेन्शन देण्याची गरज आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी हालत झालेली आहे, कोणताच वर्ग या सरकारवरती खुश नाही. मुळामध्ये या सरकार हे आलं कसं, हे अवैध पद्धतीने आणलेलं सरकार आहे. मी माझ्या हॉटेलपासून इथपर्यंत येताना गर्दीच गर्दी आहे, त्याच्यात तुमची गर्दी तर भरपूर आहे, पण जिथे जिथे माझी गाडी थांबत होती सगळेजण मला एकच सांगत होते की साहेब, ह्यांना गद्दारांना घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि दुसरी घोषणा करत होते की तुम्हाला कल्पना आहे, पन्नास खोके. मग असं खोकेबाज सरकार तुम्हाला न्याय देईल असं वाटतंय काय? आज तर माझ्या घरी मी मुख्यमंत्री नाहीये, मी मुख्यमंत्री नाहीये, माझा पक्ष चोरलेला आहे, निवडणूक चिन्ह चोरलेलं आहे. मी मुख्यमंत्री असतो तर मी निर्णय घेऊ शकलो असतो, पण आज मी काही नसताना तुम्हाला ताकद आणि विश्वास द्यायला आलेला आहे.
ठीक आहे, सरकार येतं सरकार जातं, पण हा जो विश्वास तुमचा माझ्यावरती आहे, महाराष्ट्राच्या जनतेवरती आहे, मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या लढ्यामध्ये shivsena प्रत्येक पावलावरती सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्या हक्काचं मागता, निवृत्तीनंतर एक आयुष्याची शाश्वती मागता आहात. गॅरंटी कोण देणार, कशी देणार? आजपर्यंत हे सरकार ज्या काही घोषणा करत आलेलं आहे, एक तर यांचे सगळे जे मित्र होते हजारो कोटी रुपयाचा चुना लावून पळून गेले, तेव्हा पैशाचा चुराडा नाही झाला. मग माझे हे सगळे कष्टकरी त्यांच्या आधारावरती सरकार चालतंय, पुन्हा पुन्हा सांगतोय, त्यांच्यासाठी जर सरकारने काही योजना केली तर त्याच्यामध्ये फायदा कसा येणार? हा लढा तुम्ही जर सुरू केलेला आहे, आता जिंकल्याशिवाय थांबायचा नाही. पण एक लक्षात घ्या, ही तुमची ताकद देशभर दिसते, इथे तर दिसतेच आहे. ही ताकद सत्ताधाऱ्यांचे डोळे फाडणारी आहे, विस्फारून टाकणारी आहे. निवडणूक जवळ येते आहे, हे सरकार तुमच्या कोपऱ्याला गोड लावू शकेल, तुम्हाला काही भूल भुलैयामध्ये फसवू शकेल. जसं चौदा साली सांगितलं होतं, अच्छे दिन आएंगे, आले, पंधरा लाख रुपये खात्यामध्ये जमा झाले. उज्ज्वला योजना किती जणांना मिळाली? तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, कारण तुम्ही त्या योजना राबवत असता. या सगळ्या फसव्या घोषणा, याचा मायाजाल, याचं मोहजाल हे तुम्हाला सर्वसामान्य जनतेपेक्षा अधिक जास्त माहिती आहे. त्याप्रमाणे आता निवडणुका चार राज्यांच्या झाल्या. मला काल यांनी दाखवलं, बॅलेटवरती जर मतदान झालं, खास करून सरकारी कर्मचाऱ्यांचं, ते सगळ्याच्या सगळे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं. आणि निवडणूक आल्यानंतर रेवडी उडवतात, रेवड्या, आम्ही तुम्हाला गॅस सिलेंडर फुकट देऊ. लोक म्हणतात, महिला माझ्या ताई माता भगिनी आल्या, ते म्हणतात अरे बाबा गप रे, ते पेन्शन मिळेल किंवा मिळेल, पण मला आता गॅस सिलेंडर फुकट मिळतो ना. मग आपण काय करतो, जाऊ दे, आहे तो बरा आहे. आणि मतदान ज्या दिवशी तुम्ही मतदानासाठी बोट टाकता आणि शॉक लागतो, गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या. ही सगळी थापेबाजी, या थापेबाजीला बळी पडू नका. आणि मला खात्री आहे shivsena तुमच्या सोबत आल्यानंतर ताकद तर वाढणार आहे, वाढलीच आहे. आणि केवळ राज्य सरकारलाच नव्हे तर केंद्र सरकारला सुद्धा खाली खेचण्याची धमक आणि हिंमत आता आपल्याला दाखवण्याची वेळ आलेली आहे. हे खोटं राजकारण, गद्दारांचं राजकारण हे आपल्या शिवरायाच्या महाराष्ट्रामधून खतम करण्याची वेळ आलेली आहे. आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाभावाची लोक मंत्रिमंडळात पाठवत नाही तोपर्यंत तुम्ही किती आक्रोश करा. गेल्या दोन वर्षापूर्वी तुम्हाला कल्पना आहे, शेतकरी रस्त्यावरती उतरले होते उत्तरेमध्ये, आठवतंय ना? वर्षभर रस्त्यावरती होते, कडक थंडीमध्ये होते, पावसात होते, उन्हात होते. काही शेतकरी तर त्या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले. सरकार बदलत नाही, उलट त्या वेळेला अतिरेकी पुरवण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती.
बात लगाना था आपको.
हे असं संवेदनशील सरकार हे असं आपल्याला ठेवायचं नाही.
नहीं नहीं नहीं
आणि म्हणून आज माझ्याकडे कोणतीही सत्ता नसली तरी माझ्याकडे शक्ती आहे.
nagpur.
ही तुमची शक्ती आहे, शिवसेनेची शक्ती आहे.
नहीं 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 नहीं.
आणि या शक्तीच्या जोरावर तुम्हाला मी शब्द देतो की तुमची जी घोषणा आहे जरा जोरात करा,
हाँ हाँ हाँ, बोलो सर. हाँ, नहीं सर, सर हमको मालूम नहीं ना, वो मैं आपसे बात कर रहा
ही मागणी,
हाँ हाँ.
या मागणीला shivsena पूर्ण पाठिंबा देते आहे
तो उनके नंबर पे कौन? हेलो.
आणि तुम्हाला प्रत्येक पावलावरती shivsena सहकार्य करेल. काल आपली चर्चा झालेली आहे. खांडेकर जे आले होते, तुमच्या सोबत सगळे होते, ही सगळी लोक तुमचीच आहे. पण त्यांना सुद्धा मी त्यांना सांगितलं की इथून सुद्धा काही जर काही आवश्यकता असेल, जर काही कोणाशी सल्ला मसलत करायची असेल, ती सल्ला मसलत तुम्हाला ताकद देण्याची गरज नाही. तुमची ताकद अफाट आहे, ताकद अफाट आहे. पण प्रत्येक पावलावरती कधी तुम्हाला काही आवश्यकता वाटेल, या मी shivsena आणि माझे सगळे शिवसैनिक ते तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून तुमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही, आपलं सरकार आलं तर मागणी मान्य करायला तुम्हाला मोर्चा काढायची गरजच नाही. पण त्यावेळेला मी तुमच्याकडे मागाशी खरं मला गुच्छ देत होते, म्हटलं गुच्छ देऊ नका आता. जेव्हा तुमच्या मागण्या मान्य होतील किंवा आपलं सरकार आल्यावरती मागण्या मान्य करू, तेव्हा तुम्ही माझा सत्कार नाही एक फुल देऊन फक्त तुम्ही स्वागत करा. आणि म्हणून एकच सांगतो, एकच सांगतो, ही लढाई आता जिंकेपर्यंत थांबायची नाही. कुठेही फसू नका, याच्या भूलथापांना बळी पडू नका आणि जे तुमच्याकडे दुर्लक्ष करतायत त्यांना खाली खेचल्याशिवाय स्वस्त बसू नका. पूर्ण ताकदीने shivsena तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वो भी
उद्धव साहेब.